नमस्कार, आपण पाहताय Ratnapur News. नांदेड भावसार व इंटेलिजन्स सेक्युरिटी सर्विस वजीराबाद येथे स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा. भावसार सेक्युरिटी सर्व्हिस व इंटेलिजन्स सेक्युरिटी सर्व्हिस हनुमानपेठ, वजीराबाद, नांदेड येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 79वा स्वातंत्र्य दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विद्यालय नांदेड येथील संचालिका राजयोगिनी शिवकन्या बहन यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. यावेळी सर्व ब्रह्मकुमारी परिवार उपस्थित होते. त्यांनी म्हणाले की आत्मिक शांतीसाठी व्यसनमुक्ती होणे गरजेचे आहे. राग येणे, चिडचिडपणा होणे हे एक व्यसन आहे. या व्यसनमुक्तीसाठी आत्मचिंतनाची गरज आहे, असेही त्यांनी म्हणाले. या कार्यक्रमासाठी विठ्ठल कुलकर्णी यांनी देशभक्ती गीत गाऊन सर्वांच्या मनात उत्साह वाढविला. तसेच भावसार सेनेचे संस्थापक अध्यक्ष श्री रामदासजी पेंडकर यांनी राजयोगिनी शिवकन्या बहन यांच्या शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आले. श्री रामदास पेंडकर यांनी आपले विचार व्यक्त करताना म्हणाले की हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, हम सब है भाई भाई. आपण हे सर्व अनेक जाती धर्मातले असलो तरी, सर्व अनेक जाती धर्मातले असलो तरी आपण सर्व एक आहोत. विविधतेतील एकता हीच आपली विशेषता आहे, महानता आहे. हा स्वतंत्र सहजासहजी सहज मिळालेला नाही. अनेक देशवासियांच्या त्यागातून, पराक्रमातून, बलिदानातून स्वातंत्र्य मिळाले आहे. या स्वातंत्र्याला टिकवण्याचे काम, या स्वातंत्र्याला सुजलम सुफलम करण्याचे काम तुमचे, आमचे, नवयुवकांचे, आपल्या सर्वांचे आहे, असे ते म्हणाले. तसेच ॲडव्होकेट अरुण किनगावकर यांनी सूत्रसंचलन केले. या प्रसंगी गोड पेढ्यांचे, खिचडीचे वाटप करण्यात आले. यावेळी राजेंद्र ताटे, बालाजी वाकोडे, नरसिंग बोगा, भास्कर अत्रे, सागरभाई क्षीरसागर, उत्तम पाटील, नांदेड साहेब पोरवालजी, संजय गजभारे, सचिन आहिरे, आकाश वाघमारे व शेखर भावसार यांनी सर्व मान्यवरांचे सत्कार व सर्वांचे उपस्थितांचे आभार मानले. Ratnapur news, Nanded.